आदित्य ठाकरे यांची चलसंपत्ती 15 कोटीहून जास्त आहे, तर अचल संपत्ती 6 कोटी 4 लाख रुपयाची आहे. आदित्य ठाकरे यांची बँकेतील रक्कम आणि ठेवी ही 2 कोटी 81 लाख रुपयांच्या आहेत. आदित्य ठाकरे यांनी 5 लाखाचे 50,000 शेअर घेतले आहेत. तसेच त्यांनी म्युच्युअल फंड आणि शेअर मार्केटमध्ये 10 कोटी 14 लाख रुपयांची गुंतवणूक केली आहे. आदित्य ठाकरे यांच्याकडे 1 कोटी 91 लाख रुपयांचे सोने चांदी आहे. आदित्य ठाकरे यांची कर्जतच्या भिसेगाव येथे 171 स्क्वेअर फूट मीटर इतकी जमीन आहे. प्रतिज्ञापत्रात दिलेल्या माहितीनुसार आदित्य ठाकरे यांच्यावर एक गुन्हा दाखल आहे. डिलाईट रोड खुला केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झाला आहे. आदित्य ठाकरे यांच्या नावावर रायगड येथे काही एकर जमीन नावावर आहे. त्याची आज बाजार मूल्य 1,48,51,000 रुपये इतकी आहे. याशिवाय आदित्य ठाकरे यांच्या नावावर ठाकुर्ली आणि घोडबंदर येथे दोन दुकानाचे गाळे आहेत. त्याचं बाजार मूल्य 4 कोटी 56 लाख रुपये इतके आहे. आदित्य ठाकरे यांच्या नावावर BMW चारचाकी वाहन आहे. आदित्य ठाकरे यांच्याकडे 1,91,07,159 रुपयांचे दागिने आहेत. आदित्य ठाकरे यांच्याकडे 15,43,03,060 रुपयाची जंगम मालमत्ता आहे, तर 6,04,51,000 रुपयांची अचल मालमत्ता आहे. आदित्य ठाकरे यांच्या बँक खात्यात 2,44,18,985 रुपये आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा.